नमस्कार आज पुरंदर पंचायत समिती आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस आज आपली संपन्न पडलेली आहे त्यानुसार टोटल गण आहेत त्या गणांमध्ये आपल्याला आरक्षण सोडत करावायची होती पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे म्हणजे चार महिला आणि तर मुच्यामध्ये अं आठ गणांमध्ये गराडे दिवे माळशिरस वेलसर भिवडी बीर आणि कोळविहिरे आणि निराशिव तक्रार असे आठ गण आहेत याच्यामध्ये आपण जे आरक्षण सोडत केलेली आहे आता व्यवस्थित आणि शांततेत पार पडली येता व्यवस्थित एकदम पार पडलेली आहे याच्यामध्ये गराडे मध्ये सर्वसाधारण महिलेला हे सोडत गेलेली आहे आणि दिवे जे आहे याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी जागा गेलेली आहे माळशिरस आहे ती सर्वसाधारण याच्यासाठी गेलेली बेलसर, आहे बेलसर ते ही सर्वसाधारण साठी ही जागा गेलेली आहे भिवडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी जागा गेलेली आहे तसेच वीर येथे सर्वसाधारण साठी जागा गेलेली आहे कोळविहिरे येथे सर्वसाधारण सर्वसाधारण महिलेसाठी जागा गेलेली आहे नीरा तक्रार इथे अनुसूचित जाती महिले महिला ह्याच्यासाठी ही जागा गेलेली आहे ही लोकसंख्येनुसार या वर्षी अशा प्रकारे आरक्षण सोडत शांततेत आणि एकदम पार पडलेली आहे धन्यवाद